हे का मामा अरे कशाला आणायची अहो तुम्ही तर म्हणलं त्यांनी सकाळी म्हणून आणि हे काय करताय कॅलेंडर घेऊन बघत होतो आपलं उपवास विपास का वाईट आपलं मांडून ठेवलं म्हणजे कसं बरं पडते तुम्हाला तर मी किती दिवसापासून म्हणते उपास नका करू नका करू आता काय तुमचं वय आहे का उपवास करायचं आम्ही पण तुम्हाला लई दिवस झालो म्हणतोय काय हो मामा काय हो मामा अहो वर्ष झाले लग्नाला हा काय नातवाचा विचार विचार आहे का नाही काय मामा तुम्ही सारखी चेष्टा करता बाबा चेष्टा नाही कसं असतंय एकदा नातवाचं तोंड बघितलं की आम्ही बी जबाबदारीतून मोकळं झालो हा मग तुम्ही तुमचं मालक आणि तुमचा संसार पण मी काय म्हणते मामा ती मी म्हणलं होतं ना तुम्हाला की मला शिकायचं म्हणून ऍडमिशन घ्यायचंय ते तुम्ही म्हणले होते ना मग कर म्हणून अगं शिकायचं वगैरे सगळं ठीक आहे पण काय शिकायचंय अजून हे बघ शिकून मी तू कामाच बघणार आहे काहीतरी मग मी तुला छोटासा आपला व्यवसाय टाकून देतो काहीतरी आपलं बघायचं व्यवसाय पाणी मग चालतंय की कुठं कोणतं टाकू म्हणताय आता ते तू ठरवायचं मी काय सांगणार तुला काय चाललं ना नागळ्या अरे ती मोटर फिटर बघितली का तू जाळलेली बघितली गुषी कुठे गेलाय ते बाहेर गेले सकाळी काय गाठ सुद्धा घ्या नाही किती दिवस झालं लग्न झाल्यापासून जरा बिझी झाला नाही हो तसं काय नाही काम लाग काम लागलं ना त्यांना त्याच्यामुळे टाइमच नसतो घरी सुद्धा नसतात ते जास्त माहिती का आता पहिल्या भेटत नाही पोरा देत नाही काय नाही तुम्हाला कवर भेटेल तुम्ही लग्न करून मग कळवा आता हा तसंच मुंडी गावांनी हिंडच बसायचं गावात बघा की मग पोरगी करू लग्न हा तुम्हाला पोरी आम्ही बघायच्या तुझ्या म्हाताऱ्याचं लग्न बी मॅप जमावलं होत म्हाताऱ्याच हा मग त्यांच्या पप्पांच हा माझ पण जल आता चालतंय की बघू आपली तुझ्या झोग ती एखादी पोरगी असली ना सांगतो तुझ्या घरी मी काय घरी सुद्धा थांबायला एखाद्याशी बेट, बेट म्हणजे पार्टी करायची हा आता तुमच्या पोरांचं निरोप मी म्हातारा माणूस पोचवीत बसतो याला त्याला त्याची गाठ तर पडायला पाहिजेत ना फोन करावा एखादा नाही असं निय कुठं जायचं

मी काय म्हणते तो दादाचा मित्र नाही का आता आला होता हा हा ते होय हा तर त्याला घरी नका येत देत जाऊ का काय झालं त्याला का म्हणजे त्याची आहे ना नजर नाही व्यवस्थित बायकांकडे कसं बघतो तो <laughs> काय बोलते तू हा बर आहे पोरग लहानपणापासून बघतोय मी दादा जुडी जरी आपल्या तुम्हाला वाटते तस ते तुमच्यासोबत गोड बोलतं म्हणून तुम्हाला माहिती का बाहेर त्याच्याशी कोणी बोलत पण नाही व्यवस्थित पोर सुद्धा नाही बोलत व्यवस्थित अरे तसं काय नाही हे बघ ज्याचा त्याचं बघण्याचं असते मला माहिती ते पोरग चांगले तू नको ले डोक्याला ताण घेऊ तुम्ही ना ऐकतच नाही तुम्हाला सांगती सांग ना कशाला पाहिजे असली पोरं आपल्या घरामध्ये अगं बस बस नको ले लोड घेऊ कुठं कॉलेजला चालली काय हा मी कॉलेजला जाऊन येते पण तुम्हाला सांगून ठेवा म्हंटल बरं बरं रोजच्या रोज येऊन बसतो इथं आपल्या घरात चालते जावा तुम्ही हा येते लवकर हा लवकर या हो बसता तिकडेच काय करता काय नाही ऋषी माहित नाही का त्यांच्या कामाचा टाइम नाही मला वाटलं आता काय तुम्ही मित्र मित्र असून तुम्हाला काय माहिती नाही तू काय माहित असेल तू सांगतो कुठे काय तो बहिणी मला तर तुमच्यासारखी बायको असते ना तर मी घराच्या बाहेरच गेलो नसतो काम बघितलं असतं पण वेळ येत बायकोला सांभाळायला काम तर केलं पाहिजे ना पण काम केलं असतं इतक्या वेळ घराच्या बाहेर कोण राहायला मोकळे का तुम्ही काय मला तुम्हाला ना लई चेष्टा करायची सवय आहे मी जसं लग्न झालं ना तसं बघते तुम्हाला पण स्वभाव भारी आहे बरं का तुमचा बरं ही कधी येतोय ऋषी संध्याकाळी सात वाजता पण भाऊजी मी लग्न झाल्यापासून तुम्हाला बघते बरं का तुमचा स्वभाव आहे ना हाय तसाच आहे फक्त बघितलाय आमचा अजून काय काय लय भारी खर काय म्हणते भारीच येत ना आता लग्न करा की चांगली पोरगी बघायला लग्न करा तुमच्या लग्नाची बुंदी चारा आम्हाला चारुकी बुंदी पण तुमच्या तुमच्यासारखी भेटायला पाहिजे तर आमच्या सारखी सार कशाला आमच्या पेक्षा भारी भेटन नाही पण मला तुमच्या सारखीच पोरगी करायची बघू आपण मग कार का नाही हा तुम्ही बघितलं काय शंभर टक्के कुर्गी बर बर

<laughs> बोल काय ऐक काय चाललंय ते पण बघते मी तू आहे ना मला बघतच नाही राह मी तुझ्याकडे इतकं बघत असते तुझ्या बोलायचा प्रयत्न करते तरी पण बोलत नाही तू काय बोलायच तुला आता मला तू खूप आवडतो यार पिढ लागला काय तुला अरे तेच काही येऊ लागले का ये आवडतो मला तू मला आज बता आवडत नाही मी असं दोस्तीत कुस्ती नाही करू शकत कळलं का अरे मग मी काय म्हणते दोस्तीत कुस्ती मला तू आवडतो जर तू हा बोलशील ना मी घरच्यांशी लगेच विचारेल आणि मी माझ्या मित्राबरोबर धोका नाही करू शकत अरे मित्राशी कशाला धोका मित्र आहे की तुझा पण असं तू कळतं काय बोलते अरे मग मित्र माझ्या भावाचा मित्र आहेस ना तू चांगली गोष्ट आहे की उलट अरे तुला कळतं का तू काय बोलती काय नाही मला सगळं आणि मला तू आवडत नाही तुला आधी सांगतोय तुला कधीच बघत नाही तुला समजून सांगतोय परत काय मला नादा लागू नको कळलं का अरे पण अरे पण काय तू मला तुला सांगतोय ना मी मला तू आवडतो ना पण तुला मी सांगितलंय एकदा परत ह्या गोष्टी कधीच मला बोलायचं नाही कळलं का असलं भांगार बोलायसाठी इकडे बोलूल आवडत नाही मी मला माहिती आहे ना तुझं काय चाललं आहे ते कशासाठी घरी येतो कशासाठी एवढा वेळ गप्पा मारत बसतो सगळं माहिती आहे मला आणि तुला काय वाटतं मी काय तुला अशी सोडणार आहे आमच्याच घरी येणार आमच्याच लोकांच्यावर डोळ्या टाकणार मला सगळं कळतं आहे आणि बरेचदा बघितलं पण आहे मी माझ्या डोळ्यांनी आज नाही राहलं म्हणून बोलले शेवटी बोललास ना की तुझ्या सोबत नाही करणार लग्न आता मी पण बघतेच कसं नाही करणार <tiparad> <tiparad> काय म्हणतो हर्षल हरलं लवकर आलाच कामावरून अरे डोकं तिला दुखत होत पण आले आणि वाटतंय मग आलो म्हणलं घरी जावा अरे दुपारी गेल तू घरी वैनिंग सकाळी गेलतो दुपारी गेल तो झालं गाठ नाही भेट नाही मग काय काय नाही लवकर येतोय लवकर येत नाही असं संध्याकाळी वाजता तुला यायला उशीर आता काम काम सुटल्यावर यायचं असं मधीच थोडी जेवण जमत लग्न झाल्यापासून पारला का मित्रांना दू कस विसार का आता लग्न झालं मग आता थोड्या जबाबदाऱ्या पडल्या ना जबाबदाऱ्या पडल्यात पण वाजता एक फोन या ना थोडं कामाने काय सुधारतच नाही तू सांग बर सकाळी सातला ला जायचं संध्याकाळी सातला ला घरी यायचं कधी सांगा ही टाइम भेटेल ब्रेक काम कर आता आलाय घरी आज संध्याकाळी कर जेवायला घरी आज नाही लागत तू आज तू आला तर तू एकटा येणार आहे का तू दोन चार जण बोखांडी बसून घेऊन येशील मग त्याचं एवढं करणार एक माझी बायको एक आहे नाही घरी अरे मग चार की पार्टी कधीतरी चार पार्टी करून मग बाहेर बाहेर कुठे घरी कर की बाहेर कुठे को करायचं कोणी एखाद्या दिवशी आई आले आई गेलेली गावाला बरं चालतं मग हे तुझं अस अरे मग गप्पा हा नाही गडी बर एवढं काय ताव त्याच्यात बरं चालतं 200 रुपये सुरु ना का नाही ला का इसरायला एडा केशरायला चालतं मग फोन कर येतो जाऊ का हां हां काय करतय नाना अरे आली हो तू काय कॉलेज विलेज बरं चाललंय तुझं मस्त हां का एक काम कर तुला जर इथलं पटत नसेल आपण पुण्याला घेऊ ऍडमिशन तुझं कशाला पुण्याला आहे ना एकदम व्यवस्थित

बर गे सोनबाई कुठे याच दुखत याच तुम्ही दोघ सर दवाखान्यात जाऊन या दवाखान्यात नको नकोच म्हणतात दुपारचा बंद असतो आम्ही काय करतो चार वाजता जातो मग उघडतो हा चालतंय मग काय दुखायला लागलो तुमचं आली आणि बरं का तो जोडीदार आला होता हा हरसेल पडली ना गाठ त्याची मग दुपारी पण आलते ते मी बसले जाऊ ह्यांना काय काम का महत्वाचं नाही काय आपलं असंच गप्पा नाही मग जाऊ दे बरं तुम्ही चला आतमध्ये त्यांना मी गरम पाणी करून देते या मामा हा हा मी बी आता पडतो बर का जरा अयो ओली काय इकडे की का भाऊजी काय ना बसा का तुम का बस का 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 काम तुमच्याकडे थोडं काय म्हणता बसायचं जवा बघ कामच बसता काम असले कामच करावं लागतं तुमचं काम बघवत नाही मला नाही काम करता तुम्ही नाही एवढं तर काय नसतं मी आज आले रानामध्ये नाही तर मी रानात आमच्या रानामध्ये बाय लावलेल्या आहेत जवा बघितलं घरच करताय ना ते करावंच लागतं ना प्रत्येक बायला घरचं काम करणं भागच आहे अहो मी ह्यांची वाट बघत होते ताई येणार होत्या रानामध्ये डबा घेऊन पण आल्या नाही बर मला एक बोलायचं होत काय हो मला मला माझ्यासारखी हा आता आहेत की के किती तरी पुरी तुम्हाला माझ्यासारखी पाहिजे तुम्हीच मला वाटत म्हणजे एक आवडत मला बहिणी काय तुम्ही मला आवडतात हो तुम्ही काय बोलता तुम्हाला कळत सगळं कळत ल... मला मग लग्न झालेलं आहे माझं माझा नवरा तुमचा तुम मित्र आहे तुम्ही असं कसं काय म्हणता वहिनी माझा लयजीव आहे तुमच्या भाऊजी आता इथपर्यंत बोलले ते थी सगळं ठीक आहे पण मी नाही या सगळ्या गोष्टी मध्ये पडू शकत मी कुठे म्हणतो त्याला सोडून द्या म्हणून मग त्याला सोडू नका मला सोडू नका हो पण असं कसं आहे लग्न नसं झाले तर ती गोष्ट वेगळी होती पण आता माझं लग्न झालंय ना नाही म्हणाला तर मी तुमच्या प्रेमच करीत राहून वहिनी इतका जीव आहे माझं आहे पण भाऊजी तुम्ही मला एक सांगू का म्हणजे खरं खरं मनातलं सांगते बरं का आतापर्यंत मी कुणाला नाही बोलले माझ्या मनामध्ये सगळ्या गोष्टी होत्या पण नाही का तुमचा मित्र अजिबात वेळ देत नाही आम्हाला मला नुसतं एकटं एकटं पडल्यासारखं वाटतं घरामध्ये हो मी आहे तुम्हाला वेळ द्यायला तसं नाही पण बायकोला नवऱ्याकडून अपेक्षा असते ना माझ्यासोबत बोलावं बसावं बस, हो, बस दुसरं काय तेव्हा पण ते एकदा सकाळी जे जा कामाला जातात संध्याकाळीच घरी येतात वैनी तुमचा नवरा तुम्हाला टाइम नाही देत मला हा म्हणून बघा मी तुम्हाला टाइम देईन आपण या सगळ्या गोष्टी मला बरोबर नाही वाटत बरोबर वाटत चुकीचं काय आहे पण कळणार नाही कोणाला कोणालाच कळणार नाही तुम्ही नाही सांगणार कोणाला मी कोणालाच कळून जाणार नाही मला फक्त तुम्ही पाहिजे विचार करायला तर टाइम दे विचार विचार नाही काय ते ना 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 ना। का आत्ताच सांगा आता काय सांगू मी तुम्हाला लगेच मायच्या ना असं राहवत नाही त्यामुळे लगेच लगेच सांगून टाका काय ती हा ना हा ना मग हा मला वाटलंच होतं तुम्हाला पण मी आवडत असेल नाही असं तर माझ्या मनात आतापर्यंत काय नव्हतं पण असं तुम्ही विचारलं बरं आहे का तुम्ही तुम मला संध्याकाळी भेटा चालते नक्की तुम्हाला फोन करते त्याच्या फोन करा मला संध्याकाळी भेटा मी जातो मी आता चालते हो ना काय चाललंय ते सगळं काय तुम्हाला माहित नाही का कशाबद्दल बोलते काय मला काय करणार घरात काय सुरू आहे काय नाही याच्याकडे तरी लक्ष देत जावा तुम्ही कोण काय बोललं तुला बोलायचं काय आता सगळं बघितलंय मी डोळ्यांनी आणि तुम्हाला किती वेळ सांगितली होती हो? हा? त्या दादाच्या मित्राला घरी द, घरी नका बोलू म्हणून अजिबात येऊ द्यायचं नाही म्हणून तरी तुम्ही नाही चांगलं आहे असं तसं तुम्हाला सगळं सगळं सांगितलं होतं तरी माझ्यावर विश्वास ठेवणार नाही अगं पण झालंय काय ते तरी सांग लय काय झालंय काय काय सांगायचं सा तुम्हाला मला सुद्धा लाज वाटायला लागली आता सांगायची लाज म्हणजे असं काय झालं नेमकं काय नाही तुमची सुनबाई सांगू का आता सगळं सुनबाईच काय सुनबाईचं काय म्हणजे बघितलं ना मी दुसऱ्या पोरासोबत तिथं झाडाखाली काय गप्पा चालल्या होत्या सगळ्या ऐकल्यात मी त्यांच्या कोणत्या बरोबर घरी येतो तोच हर्षल बरोबर अगं हे बघ आपली तशी नाहीये पोरगी चांगली आहे ती तुझा काहीतरी गैरसमज झाला असेल तू बघितलं ते बा तुम्ही पहिल्यांदा पण तसंच बोलले होते मला मी त्या पोराविषयी बोलली तर आता घरचा माणूस आहे म्हणून सांगते की लक्ष द्या त्यांच्याकडे त्यांना काहीतरी समजावा बोला तुम्ही ना माझ्यावर विश्वासच ठेवत नाही आणि तुम्हाला माहिती आहे का मी काय काय ऐकलंय ते तो पोरगा म्हणतो नाही माझं तुमच्यावर जीव आहे वहिनी तुम्ही तुम्ही माझ्यासोबत लग्न करायला पाहिजे होतं आणि ही पण बाई काही कमी नाही तुम्हाला वाटत असेल तुमची सुनबाई आहे म्हणून ती काय काय म्हणत होती ते पण ऐकले मी तुमचा मित्र मला काही वेळ देत नाही दिवसभर माझा जीव लागत नाही बस बस झाले हे बघ ऐकण्यात आणि बघण्यात फरक असतो पण तरी तू म्हणती ना मी आलो विचारतो तिला तुम्ही काय ना का बोलू मीच तुम्हाला दाखवते सगळं तुम्ही म्हणताय ना ऐकण्यात आणि बघण्यात फरक आहे म्हणून नाही तुम्हाला आज दाखवलं सगळं तुम्ही तुमच्या उघड डोळ्याने नाही बघितले ना तर मग बघाच ठीक आहे आज संध्याकाळी सोबत चला आणि उघड्या डोळ्याने बघा काय चाललंय ते हा डबा घेऊन गेली होती ना तसंच परत आणलाय मी बोलत बसली होते तिथं झाडाखाली काय मारतात काय माहिती मामा काय झाडांना पाणी देत आहे काय नाही आपलं करावं म्हणलं थोडीफार काम हा नाही रोज बसायला म्हणून आज घरी दिसले काय करता गावात जाऊन तरी खाव म्हणजे घराकडे लक्ष द्यायला लागते थोडंफार पोरांवर पुरींवर सुनांवर आहे का नाही ते पण बरं ताई कुठे गेल्या दाबा घेऊन म्हणलं त्यांना रानात आल्या नाहीत ताई आल्या असतील आल्या आता मला काय नाही माहिती डाब्याच तुमच्या बरं मग मी एक काम करते मी चहा ठेवते तशीच राहणार जाते मग ताई येते तुम्हाला चहा त्या ह्यांना खायला आणायचं ना शेळ्यांना असं हां बरीच काम आहे की तुम्हाला मग ते राहिले ना मग ते रोज मला जाणावे लागतात ना हा हा जावा जाऊ दे तू म्हणली ना दाखवते तुम्हाला संध्याकाळी कुठे जाते ती दाखव मला चल बर लगेच जायचं ना लगेच चल चला चल पै कुठं चालला तू कुठं चाललात चल तुला बी दाखवतो तु। काय दाखवे दोन दिवस झालं दुखत आहे राहू चा नाही काय नाही विचारी नसत ना तू तर हा ठेवलंय पण काय सांगत बसली चल दाखवतो तुला काय दाखवायची चल चपल काल पाहिजे

म्हणजे बघतो ना मी कशाला आहे मी येणार होता टाईम द्यायला हां तुम्ही आहेत म्हण आता काय नाही तुला सांगू का मला ना नुसतं एकट्या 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 तर वाटायचं नाही घरामध्ये आता मामा एकटा येतो त्यांच्या दोघांजवळ मी काय बोलणार वर नाही हाय बरोबर आहे पण मला असं सारखं बेठाल येत जा की मला जरा बरं वाटत जाईल केली हातात काय नाही काय हात बारीक झालाय आहे अहो पहिल्यापासून काय खरंय आहे म्हणून तुमचं

काय आता नाही ती गावात नाही आला ती काय गावात उगावलंय काय येरा काय पाठीमाग कांदा तिथं कांद कांद नसतात गाला शेळ्यांना अजून मोठं व्हायचं त्यांना काय करतो इकडं घर जरा काय झालं सुद्धा लायकीचा नाही राहिला तू तू शक घेतोय का आमच्यावर नाही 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 आता असा कसा सेग घेईन मी तुला पटत काही मी राहत आलो तो वहिनीची गाठ पडली म्हणून मित्रांची तो रान कुठं इकडे पलीकडे मी चालू चाललो तुम्ही बघा ना ना बघा आताच नाही सगळं बोलणं ऐकलं आम्ही नाही राहू ना तसं काय नाही आमचं तसं काय नाही दुपारी काय करत होता कुठं काय करत होत तुम्हाला काहीतरी ना गैरसमज झाला या मित्राचं मग कस काढवा टाकेन मी मग चिंचीच्या झाडाखाली कोण बसल होत कधी होतो मी बापा असन तू नसन काय बोलतो लागत तू हिजाबी पट होताय तुम्ही पटापट त्याला राव हां तुझ्यावर विश्वास ठेवला पाहिजे बाहेरच्या मित्रावर आणि घरच्या बहिणीवर नाही ठेवू शकत तो विश्वास नाही का ते दोघ बहिणीचं दोघीचं काहीतरी असन तू नाही होतास झाडाखाली बस कर बहिणी तुम्ही तरी कसे गप्प बसता हां अरे झापी झापी कुत्री अवो पण असं काही नाही हा तसं काही नाही नाही असं काही नाही पळूनच जायचं राहिलो होतं आता फक्त मी सगळा फिरायला त नाही होती सगळ्या तुम्ही गप्पा बस चुकी तुमचे समजलं चुकी आहे माझी काय चुकी म्हणजे तुम्ही मला टाइम देता का काय टाइम नाही दिला तुला तुझ्यासाठी जातोय ना बसतो तर तू आडत इथं बसायचं काय खायचं काय खायचं एक दिवस कुठं नाही म्हटलं तरी ते पण नाही काम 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 बायकोला पण टाइम द्यायचा असं लग्न केलं नाही टाइम दिला माझा बाप माझा बाप बाबा काय आलं मध्ये मग लागली सांगाय तू हो थांबा थांबा मी शांत बस आमच्या नवरा बायकोचा विषय ना आम्ही बोलता म्हणून काय तुझ्या सोबत जायचं आता बोलतील काय बोलायचं ते ना बोलतील म्हणजे हिला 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 बोलू दे ना काय गे मी नवरा बायकोच्या मध्ये बोलू नका तुम्ही जख मारता ती चलत का वाटाय पाहिजे तुला लाज, लाज थोडीफार सांगतो समजून तिला काय समजून सांगणार रे ऐकण्याच्या बाहेर गेली पार ही पण हिच्यासाठीच नाही करतो कोणासाठी करतोय मी मस्त आहे त्यांनी जाण ठेवली पाहिजे ना थोडीफार तरी तुला नाही कळत करे हा स्वतःच्या मित्राच्या बायकोला हे करतोय काय नाव ठेवायचे आपलं शेन नाही आपल्यालाच लय आपल्याला सगळं चुकतंय ना एका नाही वाजत आहे ना मग मनाने वाजली तुझी जास्त लावलं असेल तिच्या मागे माहितीये का याला घरी येऊन याला विश्वास दाखव हे चुकलं माझं चुकलं दादा का तू नाही तू बायको घेऊन जा पोर झाली माझ्याकडे आणून दे मी सांभाळेन बाबा सांभाळा तू काय तुझी बायको बघणं दुपारी मला म्हणती मला तू आवडतो काय का म्हण असला असतो कुठं म्हणलं ना मी तुझ्या सारखं असं नाही केलं मी म्हणलं विचारलं की तुला पण हे असलं नाही ना आणि तू का नाही म्हणलं ना ते आता कळलं की मला तू आवडत नाही मी सोबत लग्न नाही करणार कसं करणार ना आधीच दुसरे कोणतरी आवडते लग्न झालेली दुसरी तिला मी आवडते मला नाही आवडत हो तुम्ही बसा तुमच्या नवऱ्याकडे आहे का तुम्हाला त्या विषय परत परत मांडू नका म्हणजे मला तुम्ही आवडता मी आले होते का तुमच्याकडे मी आले असणार हीच नाही शेनी आता मला हिच्यावर विश्वास नाही राहिला अजिबात नाही राहू द्या कोणाला काय बोलायचं जाऊ द्या नाही राहू द्या नाही राहू द्या म्हणजे हा आजच्या आज निघायचं डायरेक्ट इथं थांबायचं ना एक मिनिट पण माझ्या आराम आणि तू नीट राहायचं बरं का आता सांगतोय तुला ऋषी काय कॉलर बिलर धरायची नाही माझ्याकडून चूक झाली म्हणून हे करतो काय आमच्या घरातला विषय आम्ही बघतो काय करायचं तुम्ही घेतून चल मग मागाशीच मारा तस चाललो मी बघा तुमचं तुम्ही बघितलं का हे असली जोडीदार उलाटतात कळलं का तुला त्याच्यामुळे तुला सांगत होतो दहा वेळा जोडीदारांची पारख रक्कर आधी तुझी तरी काय चुके म्हणा मी सुद्धा त्याच्यावर विश्वास टाकला आता मला काय माहिती होईल मला काय स्वप्न पडलं होतं का लहानपणी सोबत आहे ते आता चांगलं वाईट माल माहिती आहे काळात पण असतो तेव्हा अरे पण आपण वेळेत पकडलं वेळेत यांचं आपल्याला उद्योग कळलं म्हणून आज वाचलं घरदार तुझं नाही तर काय करण नव्हतं हो बघ काय नाही आता पण तसं काय मी राहणार नाही तिच्याबरोबर तिला मना होत या पद्धतीने बघतोच तू नाही नाही हे बघ असला विचार करू नको तू झाली चूक तिच्या हातून पण चूक झाली म्हणून लगेच एखाद्या माणसाचं पार घर पण तिला काय पाहिजे ना थोडं तरी जाऊ दे दादा त्या बोलल्याना वेळ नाही देत म्हणून काम करून थोडा वेळ त्यांना पण देत जा म्हणजे आता काम सोडून देतो मी डायरेक्ट हेच स्पष्ट राहतो राहू दे ना थोडा वेळ त्यांना दिला तर काही जाणार आहे का बोलत जा नीट काही होत नाही आणि हे बघ आपल्या घरात तरुण बहीण आहे तरुण बायको आहे असं असताना हे असले जोडीदार परत घरात आणायचे ना माणसाची पारख करायला शिका आधी मग जोडीदार कर त्यांना समजलं का बरं झालं गेलं आता सोडून दे इथंच आणि चला घरी तू पण मी आलो